आतमध्ये काय लाईटची सोय आहे ना? आहे की.
काय थंड पाणी
बरं बरं असतं तेवढं काय उन्हाळ्यात.
ते ह्याच्यात होतच काय, थंडच होत.
सोलापूर.
सोलापूरला कुठं राहता?
सिटीतच.
सिटीत म्हणजे कुठल्या एरियात?
नमस्कार. काय नाही. ते यादव ना?
भारतराव साहेब आपलं ते तात्या तात्या यशवंत ते आपले हे
कधी? उद्या? उद्या किती वाजता तुमचं?
उद्या नाही, एक 2-3 दिवस लागतील.
ते बॅच.
2-3 दिवस लागतील ना?
ते डॉक्युमेंटरी.
कोण कोण डाव खेळते ते?
हे का आम्ही डाव खेळतोय.
ही डावच आहे ना?
लय मोठा.
ह्या साईडला पण आहे आणि त्या साईडला काळा पलीकडे.
लय मोठ्या कटिंग करायला नाही, उद्या अशा कटिंग करायला.
चोपदे होते. हां हां हां. यादव पुन्हा केला आणून तिथे गेल्यावर आधी तावसकर होता, तावसकरचं पुन्हा यादव केलं.
मामा आमचं वडिला त्यावेळेला ऍडमिशन मिळालं होतं मला, तर तेव्हापासून चांगलं संबंध, नेहमी यायचो जायचो.
बरोबर.
आम्ही असं अधून मधून देवाला आपलं हे झालं का यायचं मधनं अधून देवाच्या करून.
दिवसभर चालू असतं रविवारी का नाही आपले कवठे महांकाळ तुमचं ठिकाण कल्लोळ मायने लय लोक येते, ते भयानक लोक येते, भलतीच लोक येते.
जमणार
दर रविवारी. एक 10-15 वर्षापूर्वी ह्याची अवस्था इतकी वाईट होती डॉक्टर साहेब की आता ते मी सांगून येईन, तुम्ही ऐकून.
होय.
होय.
नाही नाही, आधी आता चांगलं झालं समजा.
नाही, प्रश्नच नाही, प्रश्न नाही.
हां,
की देव जागा झाला हो.
देवाचा.
रुपये 2 रुपये अशा
आता अंदाज असा पण लावू शकतो, आणखीन कुठं आणखीन असू शकतं तिथं भुयार वगैरे आणखीन काय.
अजून असू शकते की सिटीत
हा
असू शकतो
कुठे बी असू शकते.
हा.
ते सहजासहजी सर या या या. आज काय गाव काय सगळे पाहुण्या भावण्या केला नाही बरं का.
गाडी.
म्हणजे संसार ही आपलं गाव, ते तुम्हाला सांगतो आपली शाळा काय ते.
शिक्षण प्रसारक मंडळ म्हणून आहे.
हां हां
आमच्या वडिलांनी आणि चुलत्यांनी काढलेले आहे.
हां हां.
त्याच्यामधून ते आता
डॉक्टर बी आले पाहिजे.
बोला.
सांगा डॉक्टर साहेब तुम्ही.
माझं नाव बाळासाहेब धोंडीबा यादव, राहणार तावशी, तालुका पंढरपूर. माझं वय आता 75 चालू आहे. पंढरपूर तालुक्यातील एक छोटंसं, पंढरपूरपासून 20 किलोमीटर अंतरावर एक तावशी गाव. या तावशी गावामध्ये आपले एक प्राचीन काळातले एक ग्रामदैवत म्हणून ज्याला आपण आमचं गाव मानतं असं एक खंडोबाचं मंदिर. आणि या खंडोबाच्या मंदिरात बसून मी या ठिकाणी आपल्या गावाबद्दलची आपली थोडक्यात माहिती देत आहे. एक प्राचीन काळातलं खंडोबाचं मंदिर, अगदी दगडी मंदिर, पण एक पूर्वी कुठल्याही प्रकारची आपल्या सुविधा नव्हत्या. पूर्वी हां मागास भाग, हा हेमाडपंथी मंदिर होतं.
पूर्वी अगदी जरा ह्याच्या हेमाडपंथी जे मंदिर म्हणतो ना तशापैकी होत.
त्या मंदिरालाच आता
काका, तिथं मागच्या वेळेला मी आलेलो असताना इथं एक साखळी असायची बघा जत्रेच्या.
हाय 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 साखळे,
ते जत्रेच्या वेळेला ती साखळी उचलायची का तोडायची काय तर
होय,
तोडायचे.
होतं
हाय हाय हाय
नंगर नंगर
आहे का?
हाय हाय दरवर्षी
अरे वा, अजून पण आहे का?
नंगर.
आहे का, दरवर्षी का चालूच आहे.
बघा, ते अद्भुत आहे बरं का, वाटतंय आपल्याला.
मग त्या हां एक खंडोबाचं देवस्थान म्हणून जागृत देवस्थान आहे. या देवस्थानाचा आपल्या गावकऱ्याच्या सगळ्याच्या सहभागाचा सहभाग घेऊन एक म्हण आहे की घरात एक कारभारी चांगला असतो असला की घर चांगलाच सुधारत. त्या पद्धतीनं जवळजवळ 5,000-5,500 लोकसंख्येचे तावशी गाव मान नदीच्या काठावर वसलेलं आहे. एक पूर्वी मागच्या एक 10-20 वर्षापूर्वी जर आपण हिशोब त्या गावाचा घेतला तर एक मागास म्हणून या गावाची गणना होती. एक भांडखोर गाव म्हणून या तालुक्यात या गावाची ओळख होती.
हो हो. <laughs>
आणि संवेदनशील मध्ये.
<laughs> संवेदनशील म्हणून गाव होतं. पण या ठिकाणी बऱ्याच लोक तरुणांना सुशिक्षिताला एकत्र करून एक गावचा विकास करायचा आणि आपण सगळ्यांनी मिळून ठरवून या गावात गेल्या 15 वर्षापासून एक आम्ही या गावची सेवा करण्याचं एक आपलं मनाशी बाळगून
बाळूकाकांनी या गावात पुढाकार घेतल्यापासून गावामध्ये भरपूर फरक पडला. आमचे वडील सांगत होते, तावशेंनी मारापुरतेच भांडणं व्हायचे म्हटले, काट्या घेऊन घेऊन लोक मारायचे एकमेकांना, पाणी बिणी असायचं.
भांडणं व्हायचं. होय. आणि असा खरं खरं परिस्थिती.
तर या असल्या जुन्या आठवणी आहेत.
मग अशा परिस्थितीत एक सुशिक्षित वर्ग करून आपल्या या ठिकाणी खंडोबाच्या मंदिरात, जुन्या मंदिरात फरशी असेल, दरवाजा असतील, शिखराचं काम असेल, जवळजवळ आज आपल्या लोकवर्गणीतून एक 10 किलो चांदीच्या डॉक्टर साहेब आपण खंडोबाच्या प्रधानाच्या माळसाच्या आणि मूर्त्या केलेल्या आहेत. जवळजवळ एक 8-10 तोळं आपण सोनंसुद्धा माळसाला मणिमंगळसूत्र, घंटण, खंडोबाला लाकेट, प्रधानाला लाकेट, या लोकवर्गणीतनं जवळजवळ एक मंदिरात देवाची सुद्धा एक 10-20 लाखाची आपण या ठिकाणी आपण एक प्रॉपर्टी उलाढाल आपण या ठिकाणी लोकवर्गणीतून.
उलाढाल.
आणि मग रंगकाम असेल, आपल्या झाडं असतील, अनेक प्रकार या ठिकाणी आपल्या मंदिरात शिखर असेल, मग भक्तनिवास या ठिकाणी येणाऱ्या भक्तासाठी आपण जवळजवळ 100-500 भक्त मंडळी आले तर त्या ठिकाणी त्यांना बाथरूमची सोय आहे, पाण्याची सोय आहे, आंघोळीची सोय आहे, राहण्याची उत्तम सोय आहे, फॅन, लाईट सगळं त्या ठिकाणी.
फरशीकरण
आणि याशिवाय आपल्या गावातील गोरगरिबांचं लग्न कार्य असेल, साखरपुड्याचे कार्यक्रम असतील किंवा अनेक कार्यक्रम, डॉक्टरांची शिबिर असतील, याशिवाय अजून त्या ठिकाणी आपल्या काय लोकप्रतिनिधीच्या सभा असतील, अशा पद्धतीने आपल्या खंडोबाच्या मंदिरामध्ये अतिशय सुंदर अशा झाडाच्या वातावरणात, आपल्या ब्लॉक परिषदेच्या वातावरणात आपण का एक सुंदर असं या ठिकाणी एक मंदिराला शोभा आणून आपलं जवळजवळच या मंदिरात बऱ्याच ठिकाणी पुणे असेल, मुंबई असेल, कवठे मंकाला असतील, कौलडोन मायने असतील, आसबेवाडी असेल, अनेक ठिकाणाहून यात्रे मार्गशीर्ष महिन्यात यात्रा असते.
कार्यक्रम केले,
मार्गशीर्ष महिन्यात आपला साखळी ज्याला म्हणतो आपण नंगर, तो लोखंडी नंगर तोडण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चंपाषष्ठी या मुहूर्तावर असतो. एक 15-20 हजार लोकांची यात्रा या ठिकाणी अतिशय सुंदर अशा वातावरणात त्या साखळीचा कार्यक्रम आपला जो मानाचा वाघ आहे त्या वाघ्याच्या हस्ते आपण या ठिकाणी साखळी तोडण्याचा कार्यक्रम आपला आयोजित करतो. आणि एक जागृत देवस्थान म्हणून या ठिकाणी आपल्या तावशी गावच्या खंडोबाकडे बघण्याचा बऱ्याच भाविकांचा गावाचा कल झालेला आहे. आणि खंडोबाच्या मंदिराप्रमाणेच खंडोबाच्या मंदिरापुढंच मग आपलं वाहनतळ असेल, ब्लॉक परिषद असेल, अनेक विकास कामाचा भाग असेल, पाण्याचा हौद असतील, अशा अनेक प्रकारच्या विविध काही शासनाच्या मदतीतून आणि गावकऱ्याच्या ग्रामस्थाच्या ज्या लोकवर्गणी आणि त्याचबरोबर बिरोबा मंदिर म्हणून एक आहे.
सुखसोयी
खंडोबा मंदिरासारखंच आपलं बिरोबाचं मंदिर आहे.
बिरोबाचं
त्या बिरोबाच्या मंदिरात सुद्धा आपल्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आणि आपल्या गावाच्या लोकवर्गणीतून आपण बिरोबाचं मंदिरसुद्धा आपण अतिशय सुंदर अशा पद्धतीचं केलं. त्याचबरोबर मारुतीच्या मंदिराचं सुद्धा काम आता या ठिकाणी चालू आहे. मारुती मंदिरासाठी सुद्धा आपण आमदार फंडातून 10 लाख मिळवलेले, खासदार फंडातून 10 लाख मिळवलेले. आमदार मारुतीच्या मंदिराचं सुद्धा आपलं या ठिकाणी सभा मंडपाचं काम चालू आहे.
आपण नागरिकांसाठी काय काय सोयी केलेल्या आहेत?
आणि
म्हणजे उदाहरणार्थ मी परवा दळणाचं पीठ पण फुकट मिळतंय.
सांगतो की सांगतो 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 सांगतोय सांगतोय.
हां,
आणि या पद्धतीनं त्या आपली भुयार गटार योजना असतील, आपली केबल लाईट असेल, याशिवाय ग्रामपंचायतमध्ये आपलं पाणी गरम करण्याचं सुद्धा आपण या ठिकाणी एक आपल्या ते सौर ऊर्जा, ज्याला आपण म्हणतो सौर ऊर्जामध्ये सौर ऊर्जावर आपण बसवलेलं आहे. त्याचबरोबर पिठाची गिरण 100% खणपट्टी भरणार, दरवर्षी 100% आपण जे वर्षाच्या वर्षाला जे आपली खणपट्टी भरतो त्याला मोफत आपण पिठाची चक्की त्यातून दळण देण्याचं मोफत केलेलं आहे व्यवस्था.
दळून दळून मोफत,
याशिवाय कॉन्क्रीट रस्ते जवळजवळ पूर्ण गावात थोडंफार राहिलेलं आहे, पण एक 75% गावात कॉन्क्रिटी रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण. त्याचबरोबर भुयारी गटार, तुम्हाला गावात कुठे तुम्हाला उघड्यावर गटार दिसणार नाही.
उघडी गटार दिसणार नाही.
याशिवाय घंटागाडी, आपण आता घंटागाडीसुद्धा आपण शहरावरून आपल्या ग्रामीण भागात एक आठवड्याला आपण प्रत्येक गल्लीतनं आपण घंटागाडी फिरवून एक कचरा, ज्याला आपलं घरातला कचरा असतो तो कचरा साठवण्यासाठी सुद्धा आपण इथं या ठिकाणी कचरा, ओला कचरा, सुका कचरा याचे आपण नियोजन करून त्या कचऱ्याची सुद्धा विल्हेवाट लावण्यासाठी त्याच्यातसुद्धा बांधून ती कुठे न टाकता एका ठिकाणी बांधकाम करून त्या कचऱ्याची आपण या ठिकाणी विल्हेवाट लावतो. याशिवाय आपल्या 5वी ते 12वी अतिशय सुंदर असा हायस्कूल आणि सुंदर असा हायस्कूलचा स्टॉप जवळजवळ 15 वर्ष झालं आपल्या या गावात 100% रिझल्ट 10वीचा आणि 12वीचा. या साधना विद्यालय तावशी
काय नाव आहे शाळेचं?
आपण येताना आपल्याला एक शाळेचं लागलं नाही का तिथं, तिथल्या त्या संस्थेचे अध्यक्ष आहेत,
हां या शाळेचं हां. त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी पहिली ते चौथी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, जवळजवळ 7 वाड्या वस्त्यावर अंगणवाड्या, अशा अतिशय सुंदर अशा सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी या गावातील बरेच विद्यार्थी डॉक्टरांच्या परीक्षेला आहेत, PSI झालेले आहेत, कोण कुठल्या पोलीसमध्ये गेलेले आहेत, कोण मिलिटरीत गेले, कोण कुठे गेले, अनेक कोण इंजिनियर झालेत. अशा अनेक गोरगरिबांच्या कुटुंबाचं सुद्धा या ठिकाणी आपल्या शाळेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी काम चांगल्या पद्धतीने करतो.
कल्याण झालेलं आहे.
शाळेचं नियोजनसुद्धा मी स्वतःच बघतो, गावाचे मी स्वतःच बघतो. अशा पद्धतीने एक गावात शांततामय वातावरण आपण या ठिकाणी करून सगळ्या सुशिक्षितांना एकत्र घेऊन द्वेष कुठलं न करता गाव मी गावाचा आणि गाव माझं हे ध्येय ठेवून जवळजवळ प्रत्येक आपल्या गावचा तरुण असेल किंवा वयस्कर माणसं असतील, एक विचारानं आपल्या या ठिकाणी काम करतात, एक विचारानं शांततेनं गाव नांदते, याचा आम्हाला स्वाभिमान आहे.
ठेवलेलं आहे.
आणि त्याचबरोबर आपल्या गावचे डॉक्टर की ज्यांनी आपल्या आयुष्यभर या ठिकाणी त्यांचे वडील असतील न त्यांचे आजोबा असतील, हे निराळे म्हणून ज्यांना आपण या ठिकाणी ओळखत होतो त्यांची आज या ठिकाणी जागा आहे, त्याचबरोबर जमीन आहे.
घरदार. हो,
पण योगायोगानं परवा आम्ही शिबिराला बोलवल्यानंतर त्यांचा आणि आमचा खरोखर जुन्या
परिचय.
नात्याचा परिचय झाला आणि त्यातून ओळख झाल्यानंतर त्यांना सुद्धा या ठिकाणी आवड लागली की बाबा तावशीसाठी मला काय करायचं आहे, तावशीसाठी मला सुद्धा या ठिकाणी रोटरीचे
मी रोटरी क्लबचा अध्यक्ष होतो, त्यामुळं ते मला काही गोष्टी आता सध्या त्यामध्ये मी रोटरीतर्फे काय माझ्या गावाला देऊ शकतो याचा.
देऊ शकतो अशी एक त्यांची इच्छा आहे. अशा पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी आज खंड
काका, ते ह्याच्याबद्दल सांगा की वॉटर रिसायकलिंग म्हणजे ड्रेनेजचं खराब पाणी जे आहे ते पाणी वेगवेगळ्या ह्याच्यात साठवून ते फिल्टर करून तेच पाणी शुद्धी करून करून पुन्हा रिसायकल करून वापरलं जाईल, अशा प्रकारे पण सोय केलेली आहे.
चालू आहे, प्रकल्प चालू आहे, काम चालू आहे त्याचं.
हां
अशा पद्धतीनं अनेक असं
ते पुरस्कार ते ह्याचं काय तर म्हणलं होतं तुम्ही.
हां
आपले गाडगे बाबा स्वच्छता अभियानमध्ये आपल्याला
हां,
हम्म.
जवळजवळ 10 लाखाचं सोलापूर जिल्ह्यातलं आपलं
स्वच्छ भारत. हां,
पुरस्कार आणि मोदींच्या हस्ते.
स्वच्छता अभियानाचं आपल्याला बक्षीस मिळालं.
आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी.
त्याचबरोबर आपल्या गावच्या एक महिला सरपंच, आपल्या महिला सरपंच म्हणून गुजरातमध्ये एक सुंदर आणि अतिशय कर्तव्यदक्ष सरपंच म्हणून सोनाली यादव, या सोनाली यादवचा गुजरातमध्ये महात्मा गांधीच्या समाधीस्थळावर माननीय नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सुद्धा त्यांचं या ठिकाणी आपलं आमच्या गावाचं सरपंचाचं स्वागत झालं, कौतुक झालं.
हां,
त्याचा आम्हाला सगळ्या गावाला स्वाभिमान, मान, अभिमान, सार्थ अभिमान.
मी स्वतः जेव्हा इकडं गावामध्ये आलो बऱ्याच दिवसानंतर, माझ्या आईचं नाव त्या उतार्यावरनं कमी करायचं म्हणून अर्ज द्यायला आलो होतो. त्यावेळेला मला कळालं की अरे बापरे, म्हटलं पंतप्रधान मोदीच्या हस्ते हे केलं म्हटलं काय केलं.
होय,
मग जरा चौकशी केली. मग आमचे हे जुने काका बाळू काका गाठ पडले. म्हटलं हे फार अतिशय सुंदर आणि कौतुक करण्यासारखं गाव हे झालेलं आहे.
त्यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आमच्या बाळू काकाचा आहे.
होय, जवळजवळ काय 6-7 बक्षीस आपण पुणे विभागातनं बी आपलं आंबेडकर पुरस्कार म्हणून होय एक 6-7 बक्षीस आपली शासनाचे आपण मिळवून अतिशय उत्कृष्ट पद्धतीवर गाव.
कौतुक झालेलं आहे.
आणि गावात आता एक संघ भांडण तक्रार कुणाचं झालं आणि आपण या तंटामुक्तीचं सुद्धा आपण सतत 5 वर्ष 5 लाखाचं आपण
बाई त्याला घेऊन जाओ,
बक्षीस घेतलेलं आहे. तंटामुक्तीचं सुद्धा बक्षीस घेतलं. असू दे, असू दे, बसू दे, बसू दे, बसू दे, बसू दे. ते बारक्याला बसायसाठी जाईल, बसायचं.
त्याला राहू दे तिकडं जा.
ते तिथं बारक त्या घोड्यावर बसला ते.
तर आपल्या आत्ताच आपल्या ह्या गावासाठी ज्यांनी आपलं आपण जे प्रेरणास्थान देण्याचं काम आपल्या या ठिकाणी खंडोबाच्या मंदिरात आता जवळजवळ त्यांची तिसरी चौथी भेट आहे आपली मंदिरात.
योगदान.
सोलापूरला आता सध्या राहायला आहेत. अशा आपल्या देगावकर डॉक्टरांचं सुद्धा आमच्या तावशी गावा ग्रामस्थाच्या वतीनं मनपूर्वक मी स्वागत करतो.
हो हो.
आणि खंडोबा त्यांना आमच्या गावासाठी आपल्या पुन्हा भविष्य काळात आपल्या आमच्या जोडीला विकासाच्या ह्याच्यात योगदान देण्यासाठी त्यांना वेळ द्यावा असे खंडोबा चरणी प्रार्थना करतो. माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
मी स्वतः रोटरी क्लबचा अध्यक्ष होतो, पण काकांनी एवढं काम इथं बसताना रोटरीचा अध्यक्ष किंवा काही नसताना देखील एवढं काम केलं, ते बघून मी थक्क झालो. आणि मी माझ्या आयुष्यभर जेवढं माझ्या जीवात जीव आहे तेवढा मी आता यांची साथ सोडणार नाही.
सर
आणि प्रत्येक गोष्टीमध्ये मला यांना जेवढं मी शक्य आहे तेवढं पूर्ण जास्तीत जास्त माझा सहभाग राहील काका, एवढं मी नक्की सांगतो.
सर मोहोळ सोलापूर ती पाकणी त्या हट्ट चिवडा बिवडा प्रसिद्ध आहे म्हणते ती पाकणी.
मोहोळ सोलापूरच्या पाकणी ते. ते लांबोटी तिकडे झाली.
कोण सांगू,
सगळं व्यवस्थित घे.
पहिले इथेच शाळा होती, हायस्कूल,
हां,
शाळा हायस्कूल इथंच होता.
त्यानंतर परत तिकडे शिफ्ट झालं.
ते माने मारापूरचा इथं शिकलाय म्हणा की.
पण मालक तीच आहे आता सध्या, देवाय पाटलाचं जावाय नव्हतं त्याचे ते आव त्यांना भाकरी खायला नव्हती ना, भयानक
हो हो, त्यांनी आता तिथं स्वतः अक्कल हुशारी पाहिजे माणसाला.
हा पुन्हा तसंच जाऊ
जवळून येऊन घे,
घेऊ द्या, घेऊ.
नाही, इकडे नाही.
त्याला घेऊ दे.
हो हो. 1 रुपयाचं कॉईन टाकलं की 10 लिटर पाणी गरम मिळणार.
हां हां, गरम पाणी मिळणार.
म्हणजे कमी पैशामध्ये
आणि पाच पाच
हां, तिकडे तिकडे आपली मोठी टाकी आहे पाण्याची तिकडे त्या साईडला.
सगळ्यांना गावकऱ्यांना ते गिरणी. हां, ती पण दाखवायत.
हां
आता पुढं ओपन खुल्लं दिसणार नाही.
हां, ठीक आहे, असं चेंबर काढलेलं दिसते
अंडर, हा अंडर ह्याचं ड्रेनेज ठेवलेलं आहे, हे पण घे.
अंडरग्राऊंड. हां,
वरली
नाही तर पलीकडून जावं लागलं आपल्याला.
हे लय लांब पडतं, मग तिकडून जावं लागतं. मग
नाही जाऊ काय कडे नाही, कडे नाही, ते काय काटाड्याचं दिसत नव्हतं.
यातनं साईडनं जातोय. हां
ते नव्हतं का झाड कडाडा मोडली झाड.
मागच्या वेळेला आलो त्यावेळेला बघितलं की मी झाड, मग
हा बघितले तुम्ही?
काय तशी
ऊनच दिसत.
आपण इथनंच गेलतो.
ऊन म्हणून पडलेली.
ते लक्षात आहे की नाही?
हा
सेम आपलं शाळासारखंच आहे बघा, बटरफ्लाय गार्डन.
हा या या. तुम्हाला पहिली शाळा माहित असेल, ती खाली होती बघा, डॉक्टर साहेब.
ओला कचरा आणि सुका कचरा असे डिव्हिजन केले जाते.
सुका कचरा वेगळा केला जातो.
त्याचप्रमाणे
तर एकदम स्वच्छ पाणी करण्यासाठी टप्प्याटप्प्यानं स्लॅब बनवलेत. त्यातून परत निर्जंतुकीकरण होऊन परत नदीला पाणी जातं. हे असं
आधी सांडपाणी दाखव, हे बघ.
हे पण जाते पाणी.
बोला.
हे सांडपाणी असंच टप्प्याटप्प्याने स्लॅबमध्ये बनवून आपल्या गाळे बनवले त्यामध्ये, आणि त्यामध्ये ते प्युरिफाय होऊन त्याचं घाण वगैरे एका साईडला साचून निर्जंतुकीकरण करून पुढं नदीला परत पुढं पाठवलं जातं.
आणि हे जे आहे
परत तेच पाणी वापरात.
ह्याच्यात फिल्टर वगैरे बसवलेत का?
यात नाही आणखीन बसवायचे, चालू आहे, काम चालू आहे ह्याचं आणखी.
चालू आहे, चालू आहे काम चालू.
हा हा.
हां,
ते पहिलं जुनं आहे, आता हे नवीन घेतले.
हे आता घे, कुठलं नवीन घेतलंय हे?
हे नवीन आहे आता, हे चालू.
हे जुनं कोणतं ते आहे, त्याच्याऐवजी चांगलं पाणी जरा शुद्ध करून मग नदीत सोडायचं, अशा प्रकारे.
हे हां हां, नदी सोड. मग तिथंच आपलं वॉटर सप्लाय वगैरे आहे, तिथून परत ते पाणी प्युरिफाय होऊन परत येतं.
वॉटर सप्लाय
हां,
त्याचा
शेजारीच झालं.
रियूज होतोय पाण्याचा.
रोजच्या वापरण्यासाठी गावकऱ्यांना काय फायदा आहे का ह्या पाण्याचा?
हां हो, हे पाणी पुढे त्यातनं गेल्यावर विहिरीतून परत ते वाळूतून असं फिल्टरायझेशन होऊन परत रियूज होऊन जातोय.
होय, पर्क्युलेशन होतंय ना, पर्क्युलेशन होतंय टाकून ते मोजवूनच घ्यायचं डॉक्टर साहेब.
हा,
त्याच्यावर ट्रॅक करायचा आपल्या म्हणजे
बर
हा, म्हणजे पूर्ण रस्ता बी मोठा झाला आणि हे जे पाणी जाते ते आता पायपातनं नाही, म्हणजे जरा फक्त निधी नाही आपल्याकडे.
बर. ते पायपातनं झालं.
निधी आल्यावर का नाही ती झाडं बिडं का नाही ती काढून पुन्हा लावायचं दोन्ही.
हा हा, बरोबर आहे की.
गावाच्या. हा,
ती मारापूरच आहे, ती आपल्या नदीला चिटकूनच आहे गाव.
हो हो हो.
ते बी खंडोबाचंच मंदिर आहे, ते दिसतंय.
होय,
ते गाव हे बघून आपलं ते बी सुधारायला लागले. ते त्याला ते 20,000 महिना चालू दिला एका कंपनीत.
बरं बरं बरं.
पोरं झाले स्वतः स्वतः.
ते झाडं बिडं का नाही आता सट्टीत ह्याच्याकडेच बघायचं, कलर करून घेतो.
हम्म.
इथं जर ट्रॅक झाला ना, जे आता जे रोज व्यायामला वगैरे जाते त्याला पण.
पडले बाबाला पडले, आता तिथले पडले आहेत बा.
हां.
करू की आपण आता. एवढं गावातले भरपूर झाड पडझड झाले, एवढं जोरात वादळ.
हां हां, करू, लय पडलं. हां,
ए बाळ,
दगड म्हणलं ना, याचं जरा व्यवस्थित प्लास्टर पायऱ्या आणि ते काय केलं पायऱ्याचं त्यांनी हेच जरा
त्याचं रेनोव्हेशन.
पाण्यासाठी सोय केली आहे.
आपलं चांगलं एक चार नळ बिळ करून, हां, हातपाय धुवायला हे जरा आपलं व्यवस्थित हे घरचं खाऊन शेवा आपलं.
हा होय ना, हातपाय धुवायला यायला.
आता ते मंदिराच्या पुढं ब्लॉक वगैरे ते मंदिरासाठी आलेलं होतं सगळं, पण काकाने नियोजन करून ते ब्लॉक वगैरे करून घ्या.
हां,
याला येईल किती खर्च येईल येऊन येऊन?
या ये नाही, 40,000त नाही व्हायचं.
30-40 हजारात होऊन जाईल ते काम. हा,
होय, जादा जास्त जाणार आहे.
कंपाऊंड वगैरे म्हणलं तर जास्त जाईल.
त्याचं जरा थोडं पायऱ्या बिऱ्या जरा आहे ना ते व्यवस्थित, हां, फरशीकरण
नवीन फरशीकरणच करावं लागतंय त्याला.
हा, आतनं ब्लॉक वगैरे.
जरा कलर आणि
हा,
फरशीकरण करून कलर
कडं का नाही तुमचं असंच कंपाऊंड मारलं, एक दरवाजा गेट
ते काय करतो त्याच्यासाठी एकदा आमचं.
परत सापडतो.
वापरायला सापडतोय ना, तिथं रोडला रोड तसंच येतंय ना, साफसफाई केल्यावर माणसं बसते ती.
होय की, बरोबर आहे, बरोबर.
ह्याचं आपण कंपाऊंड वाढवू शकतो, बाहेर घेऊ शकतो.
तेवढं बाबा बघा.
हा हा
आता एकदम आत थंड वाटतंय आता.
त्याचं घेऊ द्या की शूटिंग. हा,
हा हा.
आपलं ते त्याच्यात
परवा कोल्हापूरला गेलो होतो आम्ही, ते बाळूमामाच्या तिथं ते
माहिती आहे का निराळे
हो.
आमचे वडील
आता ते देगावकर
काशीनाथ.
रावसाहेब पाटील तू गेलो.
होय, आता
हां, आणि त्याच्या अगोदर सहकार रुग्णालय तुम्ही होता, त्यावेळेला माझ्या नाकाचं ऑपरेशन केलं होतं आणि माझ्या खाटा शेजारी एक दारू पेलेला माणसं
होय होय होय, परत बर. पटांगण पण फार मस्त आहे बघा, उजेड बिजेड दिसला भरपूर आहे.
हा,
तुमचं नाव काय?
गणपत अनुशी
हा,
पुन्हा बाहेर नाही घेऊ, त्या देखमलीच्या पलीकडे घेऊ
हा हा, हो हो.
आणि आपल्या लक्ष्मी
चेंज आता लक्षात येईल त्याला मंदिर त्यावेळेस कसं होतं. आता आता तिथं येऊन गेलेले आहेत बरेच वेळा.
त्यांच्या लक्षात समाजाचे होय ना करते आपले थोडंफार त्यांचं त्यांचं समाजाची वर्गणी असते आपली, त्यातनं आमदार निधीचे एक 4-5 लाख दिल चालू.
4-7.
4 लाख रुपये गेले.
चांगलीच केली. चढायला बिडायला अगदी व्यवस्था केली. ते आपल्या खंडोबा देवळाला अजून नाही, शिडीने जात जाईल.
आम्ही 2008ला तुम्हाला दवाखान्यात भेटलो होतो.
होय, 2008ला. अरे वा.
काकाला ओळखलं असेल. ते जोडीदारच तिघ.
थम्सअप पार्टी
तिघ असाय सारखे. हा.
आणि तिथे गेलतो यांच्या घरी.
बघितलं बघितलं चेहरा.
येणं जाणं असते तर.
या, मी आहे, दवाखाना आपलाच आहे बरं का?
इथं पंढरपूरला जमीन.
जंत व्हायचा सोलापूरलाच गेला.
हा, तसं झालं.
तुमच्या वडिलाचं हे थोडंफार होतं, राहणं इथं नव्हतंच की जास्त.
नाही राहिलं महिना दीड महिना आमच्या त्याच्या दुकानात जाऊन
तुमच्यापेक्षा लहान, होय, तुमच्यापेक्षा लहान एक डॉक्टर आहेत का दुसरे भाऊ?
आणि माझं पोरगा आहे.
मुलगा आहे काय?
दोन पोरं आहेत, पण आता ते हळूहळू
नाही नाही, निराळे आहेत.
सोनाबे देगावकर आहे.
जोड बसवना चौकात दवाखाना आपला.
नाही,
चल बिल चाल.
रोज सकाळी
बस. लांबच ओळखते.
आपल्या घरात.
काय टोपी?
पहिलं फक्त असा कट्टाच होता इथं.
कट्टाच होता आणि गटारच होती. ती काय आपली गावाचीच देवी आहे. देवी बी काय केलं? होय. अजून
कारखान्यात होता तर.
त्यांना कुठलं
ओळख नाही.